Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. Jath शहरासह तालुक्यात भारतीय स्वातंत्र्य दिवस विविध उपक्रमासह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त जत येथील नवीन प्रशासकीय इमारतीसमोरील खुल्या जागेवर असलेल्या ध्वजस्तंभावर येथील उपविभागीय अधिकारी श्री अजयकुमार नष्टे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण पार पडला. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने ध्वजास मानवंदना देण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत सादर केले. जतचे आमदार श्री गोपीचंद पडळकर यांच्या वतीने त्यांच्या समर्थकांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त शालेय विद्यार्थी व उपस्थितांना जिलेबीचे वाटप केले. प्रशासनाच्या वतीने आमदार श्री गोपीचंद पडळकर, उपविभागीय अधिकारी श्री अजयकुमार नष्टे, तहसीलदार श्री प्रवीण दानोर धानोरकर आदींच्या हस्ते जत तालुक्यातील स्वतंत्र सैनिकांचा, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. आमदार श्री गोपीचंद पडळकर, तहसीलदार श्री प्रवीण धानोरकर, महसूल नायब तहसीलदार श्री बाळासाहेब सौदे, माजी सैनिक सिद्धू शिंदे, श्री पंडित कोळी, श्री दोडमाळ, केंद्रीय सिमेंट कॉर्पोरेशनचे संचालक डॉक्टर रवींद्र आरळी, आर पी I Athawale गटाचे प्रदेश सहसचिव संजय कांबळे, श्री चंद्रशेखर गोबी, माजी नगरसेवक परशुराम मोरे, राजू यादव, रमेश बिरादार, विक्रम ताड, किरण शिंदे आदीसह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. जत नगर परिषदेने स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रभात फेरी मार्गावर डीडीटी पावडर टाकून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली होती. जत शहरासह तालुक्यात सर्वत्र शाळा, महाविद्यालय, हायस्कूल, गाव चावडे, ग्रामपंचायत, बँका, सोसायट्या, पतसंस्था व विविध शासकीय कार्यालयात मोठ्या उत्साहात एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम पार पडला. स्वातंत्र्य दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी घोषणा देत हातात तिरंगा झेंडा फडकवीत जत शहरातून प्रभात फेरी काढली.
त्यासोबतच स्वच्छ तहसीलदार सन्माननीय श्री प्रवीण धानोरकर साहेब यांच्या यांचं आगमन अगदी दोन संख्येमध्ये या शुभस्थळी होते. सर्वप्रथम ध्वजस्तंभाचं पूजन करून आपल्या या प्रसंगी जतचे लाडके आमदार सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब, त्याचप्रमाणे जतचे उपविभागीय अधिकारी सन्माननीय श्री अजयकुमार नष्टे साहेब, जतचे तहसीलदार सन्माननीय श्री.